नमस्कार, आम्ही निघालेलो आहोत हम्पीला. आता तुम्ही म्हणाल की काय फोर व्हीलर घेऊन हम्पीला, तर थांबा थांबा, लगेच अंदाज बांधू नका. हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला म्हणालो की आम्ही हम्पीला चाललेलो आहोत, <laughs> पण नाही, हम्पीला नाही, पण हम्पी असं ठिकाण आहे जिथे मंदिर आहेत आणि पुरातन मंदिर आहेत. तर आम्ही सुद्धा आता अशाच ठिकाणी चाललेलो आहोत जिथे खूप जुनं पुरातन मंदिर आहे. म्हणजे आम्ही चाललेलो आहोत अमरनाथ, ज्याचं मूळ नाव अमरनाथ होतं, पण त्याचा अपभ्रंश होऊन लोकांनी अंबरनाथ केलं. सो आम्ही आता अंबरनाथला चाललेलो आहोत आणि अंबरनाथला एक पुरातन शिव मंदिर आहे आणि त्याचे काही व्हिडिओज आम्ही पाहिले होते, काही फोटोज आम्ही पाहिले होते, त्यामुळे आज आम्ही तिथे जाणार आहोत आणि शंकराचं मंदिर, आपल्या महादेवांचं दर्शन घ्यायला त्या पुरातन मंदिरात जाणार आहोत. चला बघूया. या मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. वालधुनी नदीचा ओढा पार करून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं हे प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील राजाच्या काळात इसवी सन एक हजार साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहेत. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्राविडीकरण केले गेले आहे असे म्हटले जाते. देशातील बारा ज्योतिर्लिंगा इतकेच हे मंदिर जुने आहे. सध्या असलेले मंदिर दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्यामध्ये आल्यावर तुम्हाला महादेवांचे दर्शन होते. बाजूनी बंद आहे. मंडपाच्या मध्यभागी चार खांबावर आधारलेले एक घुमटाकृती छत आहे. या छताच्या मध्यभागी झुंबर आहे. या घुमटाची रचना पाण्यात दगड फेकला की अनेक वलये उठावीत अशी एका मागोमाग एक अशी अनेक वर्तुळे कोरली आहेत.
मंडपाच्या खांबावर अत्यंत कोरीव अशा मूर्ती आहे. या भिंतीवर एकूण सत्तर अशा प्रतिमा कोरल्या आहेत. शंकर पार्वतीची विविध मुद्रांमधील या मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. मंदिराच्या उजव्या बाजूस गणपतीची मूर्ती आहे. केवळ मुंबई महाराष्ट्रातील नाही तर देश आणि परदेशातील पर्यटकांमध्ये हे शिवमंदिर लोकप्रिय आहे. युनेस्कोनं दखल घेतलेले प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळ वास्तव्यास होते. याच भागात त्यांनी शिवमंदिर उभारणीचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून निघून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याची लोकमान्यता प्रचलित असल्याचे म्हटले जाते. मात्र याला आधार असल्याचे दिसून येत नाही. अशा या शिवमंदिराला श्रावणी सोमवारी नक्की भेट द्या आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह.